आणि ते एडीके आणि प्रशिक्षणार्थी हो, पण न्याय मिळतो पुन्हा thank you.
मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब, आम्हाला एक सवाल विचारायचा आहे. आमच्या भविष्याचा आम्ही काय करावं? बावीस दिवस झाला आम्ही इथं झटत आहोत, आमची दखल घेत नाहीत. आम्हाला तुमच्या त्यांना म्हणतात आम्हाला भेटायचं टाइम नाही, त्यांना टाइम नाही आम्हाला भेटायला. जेव्हा निवडणूक येते तेव्हा पाय हात पसरते आमच्याकडे येतात ते. आणि आता लोक नेता मिळत नाही, आत्महत्या थांबणार नाहीत.
इथून पुढे ज्या आत्महत्या होणार आहेत महाराष्ट्र सरकार जबाबदार असेल याला. इथून पुढे ज्या आत्महत्या होणार आहेत बेरोजगाराच्या, महाराष्ट्र सरकार जबाबदार असेल, हे लक्षात घ्या.
याला जबाबदार कोण असणार आहे? हे जबाबदार कोण?
निवडणुकीच्या वेळेस माननीय मुख्यमंत्री साहेब जे एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील, मंगल प्रभात लोढा साहेब असतील, यांनी जे आम्हाला शब्द दिला होता त्या शब्दावर आम्ही विश्वास ठेवला होता. संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम सव्वा लाख लोकांनी, माझे लाडके भाऊ असतील, माझ्या लाडक्या बहिणी असतील, सर्वांनी यांच्यावर विश्वास ठेवला आणि प्रत्येक आस्थापनावर सहा महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण केलं. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं की प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर सहा महिन्यानंतर त्यांना तिथं त्या माझ्या लाडक्या बहिणी आणि भाऊंना त्याच ठिकाणी आस्थापनावर आम्ही परमानंट करू. हे देशातलं पहिलं पहिलं राज्य आहे. या विश्वासावर आम्ही शंभर टक्का त्यांच्याकडे विश्वास दाख हे केला, त्यांना निवडून आलं, ते सत्तेवर आले. एक हाती सत्ता आली राज्यामध्ये, दाखवा तुम्ही मला, देशात अशी सत्ता हे मिळणार नाही. अशी सत्ता या माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावांच्या माध्यमातून झाली. म्हणून मुख्यमंत्री साहेबांना मला एकच म्हणायचं आहे की दिलेला शब्द तुम्ही पूर्ण करा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला माघात पडेल. येणारी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्या निवडणुकीच्या वेळेस या शासनाला आम्ही दाखवून देऊ इच्छितो. आमचं प्रशिक्षण झाल्यानंतर आम्ही करायचं तरी काय? आम्ही पहिले सुशिक्षित बेकार होतो, आम्ही शिक्षणाच्या आशेने शिक्षण, आम्ही बेकारीच्या आशेने शिक्षण पूर्ण केलं, या शासनावर विश्वास ठेवला आणि आमचे आम्हाला परत तुम्ही बेकार करता काय? जर तुम्हाला आम्हाला बेकारच करायचं असेल तर आमच्या हाताला बेड्या घाला, तुम्हाला बेकारच करायचं असेल तर आमच्या हाताला बेड्या घाला, अन्यथा आम्हाला रोजगार द्या. एवढं या शासनाकडे आम्ही विनंती करतो. यांना जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मान्य असेल, यांना जर आनंद दिघे साहेब आणि बाळासाहेब ठाकरेंचा विचार मान्य असतील तर यांनी या माझ्या सव्वा लाख बंधू आणि भगिनींना न्याय दिला पाहिजे.
अन्यथा आम्ही यांचा धिक्कार करू असं या सव्वा लाख माझ्या तरुण मित्र आणि बंधूंच्या वतीने मी या शासनाचा निषेध करतो. या शासनाचा आम्ही आभार एकच गोष्टीचा मानला होता, यांनी सहा महिने प्रशिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर यांनी पाच महिने वाढवून दिलं, परंतु त्याच्यात सुद्धा काही नको त्या अटी निर्माण घातल्या. आम्हाला एकच मान्य आहे, आतापर्यंत तुम्ही मला दाखवा कोणती नोकरी दिली गेली तर त्याला अकरा अकरा महिन्याचं प्रशिक्षण दिलं जातं. आम्ही प्रशिक्षण घेण्या इतकं आम्ही एवढं आहोत का? अहो, आम्ही ज्या दिवसापासून गेलो त्या आस्थापनावर त्या दिवसापासून मी स्वतः प्राथमिक शाळेमध्ये आहे. आतापर्यंत मुख्याध्यापकांनी सांगावं की अभिलाल तुला प्रशिक्षण दिलं आहे, असं प्रशिक्षण कोणत्याही आस्थापनाच्या प्रमुखांनी दिलेलं नाही. आम्ही ना आहोत ते आम्ही पाचवीचा वर्ग सांभाळला, मी तिसरीचा वर्ग सांभाळला, माझ्या भगिनींनी सर्व वर्ग सांभाळले. आतापर्यंत आमच्या वर्गामध्ये चौकशी लावावे यांनी, यांच्या शिक्षण मंत्री असतील यांनी पुढे यावं, चौकशी करावी. आमच्या विद्यार्थ्यांनी आम्ही कसं घडवलंय, आम्ही आम्हाला प्रशिक्षण दिलं जातं, हे कोणत्या पद्धतीने प्रशिक्षण दिलं?
काढा काहीतरी मार्ग.
आम्ही वर्ग सांभाळतोय, आम्ही ज्या वर्ग सांभाळतो त्या वर्गामध्ये आम्हाला प्रमाणित करा असं यांना विनंती करतो.
काहीतरी
दिलेला शब्द पूर्ण करा.
जा जा
लाडके भाऊ आहोत तुम्ही, मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत, आमचा रस्ता तुम्ही अडवू शकत नाही, कारण का तुम्ही सुद्धा आमच्या बहिणी आहात.
मामाच्या घरी जाऊ द्या मला.
मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या भाऊ आणि लाडक्या बहिणी आमच्या एका परिवाराच्या आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं आहे आणि आम्ही संविधानिक मार्गाने लढा देतोय. तुम्ही आमच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहा. पोलीस बांधवांना आम्ही विनंती आहे, तुम्ही आमच्या पाठीमागे आम्हाला न्याय दिला तोपर्यंत तुम्ही आम्हाला
भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे, जय भवानी, जय भवानी. हर हर प्रशिक्षण नको, प्रशिक्षण नको. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, नाहीतर खुर्च्या खाली.
साहेब, या राज्यातल्या तमाम सव्वा लाख आम्ही त्या मुख्यमंत्र्यांच्या लाडके भाऊ आहोत, यांना विश्वास दाखवला नाही.
मामाच्या घरी जाऊ द्या पोरगी. मामाच्या भेटीला जायचं.
त्यावेळेस यांनी निवडणुकीला उमेदवारी केली आणि आमच्या नावाने मतं दिली. आम्हाला वाऱ्यावर सोडू नका एवढं मी विनंती करतो. ज्या पद्धतीने आम्ही मुख्यमंत्र्यांचा लाडके भाऊ आहोत. माझे बंधू असतील, माझ्या ताई असतील, तुम्ही आमच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहा. तुम्हाला सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलंय. अभिलाल देवरे यांनी सव्वा लाख लोकांना बाबासाहेबांनी संविधान गेल्या सहा महिन्यापासून आम्ही त्या प्रशिक्षणामध्ये प्रशिक्षण घेतलं, त्या आस्थापनावर मनापासून काम केलं. या शासनाला आम्ही दाखवू इच्छितो आमचं कार्य जे केलेलं आहे, आमचं प्रशिक्षण घेतलेलं आहे, आम्हाला एखादा प्रमुखांनी प्रशिक्षण दिलेलं नाही. आम्ही मुलांना शिकवलं, आम्ही आमच्या आस्थापनावर प्रामाणिकपणे काम केलं, त्यांचे पेंडिंग काम आम्ही पूर्ण केले. जर आम्ही सहा महिन्यापासून जर योग्य पद्धतीने काम करत होतो, नक्कीच आमच्या.